नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य पेन्शन धारकांसाठी आता वित्त विभागामार्फत 16 जुलै रोजी निर्गमित झाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील पेन्शनधारकांसाठी वित्त विभागामार्फत 16 जुलै रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचारी व त्यांचे कुटुंब, निवृत्ती वेतनधारक यांना आता रेल्वे, बँक, सरकारी रुग्णालय इत्यादी ठिकाणी उपयोगाकरिता निवृत्त अधिकारी, कर्मचारी व त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणून सन्मान ठेवण्यासाठी कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. निवृत्तीवेतनधारकांच्या लिखित मागणीनुसार सदर कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आले असून स्वतंत्र नोंद घेऊन निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीमध्ये त्या प्रकारची नोंद घेण्याचेही निर्देश सरकारने दिलेले आहे. यासोबतच मागील बाजूस राज्य शासनाचा गोल शिक्क्याची मोहर उमटविण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. सदर ओळखपत्रावर कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे नाव, निवृत्तीवेतन प्रदान आदेश क्रमांक, मयत निवृत्तीवेतनधारकांचे नाव व निवृत्तीवेळी धारण केलेले पद, तर मयत निवृत्तीवेतनधारकासोबतचे नाते, ओळखपत्र क्रमांक, जन्मदिनांक, निवासी पत्ता, मोबाईल क्रमांक, रक्तगट आणि विशेष आजार इत्यादी बाबी सदर ओळखपत्रामध्ये आता नमूद करण्यात येणार आहेत.